ओबीसी कार्यकर्त्यांकडून उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं ओबीसी समाजाकडून पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे राज्यातील ओबीसी समाजात नाराजी निर्माण झाली आहे. अजित पवारांचा निषेध करण्यासाठी कार्यकर्ते काळ्या कलरच्या रंगाचे कपडे घालून आले होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
वर जो अन्याय या महायुती सरकारने आणि त्यातल्या त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाने आणि अजित पवारांनी केलेला आहे. गेल्या एक वर्षापासून जी जातीवादी पिलावळ मनोज जरांगेच्या नावाने महाराष्ट्रामध्ये हैदोस घालत होती, त्याच्या विरुद्ध ह्या महायुती सरकारमधील एकही मंत्री, एकही नेता पुढे यायला तयार नव्हता. पण हेच मोठं काम भुजबळ साहेबांनी त्यांच्या खांद्यावर घेतलं, छातीचा कोट करून सामोरे गेले आणि भुजबळ साहेबांनी ह्या मनोज जरांगेंचं हे सगळं थोपवलं आणि भुजबळ साहेबांकडे बघून ह्या तमाम ओबीसींनी ह्या महायुती सरकारला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बहुमत दिलं. भुजबळ साहेबांचा वापर करून सत्तेत आलेला महायुती सरकार ज्या वेळेस त्यांचं सत्ता स्थापन होती त्यावेळेस भुजबळ साहेबांबरोबर दगाबाजी करतं, भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवतं आणि तमाम ओबीसी 6 कोटी ओबीसींच्या स्वाभिमानाचा अपमान करतं. त्यांच्याशी दगाबाजी करून आमच्या नेत्याचा अशा प्रकारे अपमान केला जातो, त्यांना पाठीमागच्या बाकावर बसायला लावलं जातं. तर हा जो अपमान आहे, ह्या अपमानाचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये आंदोलन आहे आणि आम्ही पुण्यामध्ये, कारण की इथं अजित पवार पालकमंत्री आहेत, म्हणून आम्ही पुण्याच्या कलेक्टर ऑफिसला अजित पवारांचा निषेध करण्यासाठी इथं जमलोय. आणि अजित पवारांना आम्ही इशारा देतोय, तुमचे वरिष्ठ सहकारी, तुम्ही 2 वेळा बंड केलं, त्यावेळेस तुमचा सक्का भाऊ तुमच्याबरोबर नव्हता, तुमचं अख्खं कुटुंब तुम्हाला नावं ठेवत होतं, गद्दार म्हणत होतं. त्यावेळेस याच भुजबळ साहेबांनी वडीलकीच्या नात्याने तुमची पाठराखण केली आणि अशा भुजबळ साहेबांना आता तुमचं उद्देश साध्य झाल्यानंतर तुम्ही त्यांना बाजूला काढताय, त्यांचा इतक्या खालच्या पतीला जाऊन तुम्ही अपमान करताय. तर अजितदादा, तुम्हाला पुढं पक्ष चालवायचा आहे, तुम्हाला पुढं राजकीय कारकीर्द आहे आणि तुम्ही असाच पक्ष चालवणार का, असा आमचा तुम्हाला सवाल आहे. त्यामुळं अजितदादा, तुम्ही आता पण सुधरा, समोर या, स्पष्टीकरण द्या आणि ओबीसींचे नेते भुजबळ साहेबांना सन्मानजनक वागणूक देऊन सत्तेमध्ये स्थान द्या.